तर सध्या आपण आलेलो वायंगवडे या गावामध्ये, तालुका मालवण, जिल्हा सिंधुदुर्ग येथे वायंगवडे हे गाव आहे. तर आपण वायंगवडे गावामध्ये आलेलो आहेत. तर सध्या आपण आलेलो आहोत चव्हाण यांच्या घरी.
संतोष चव्हाणच्या घरी आलो.
संतोष चव्हाण.
हां.
तर आपण सध्या संतोष चव्हाण यांच्या घरी आलेलो आहोत गणपती बाप्पाचं दर्शन घ्यायला. तर काकी, तुमचा गणपती हा किती दिवस असतो?
आमचा 11 दिवस असतो. दरवर्षी आम्ही अशीच सजावट करतो. आम्ही जशी दिवाळीचा सण करतो त्याप्रमाणेच आम्ही इथे गणपतीची स्थापना तशीच करतो आणि तसंच आम्हाला दरवर्षी आम्हाला असंच करायला लागतं आणि आम्हाला असं खूप हा सण आवडतो, म्हणून आम्ही सुट्टी काढून 15 दिवसाच्या सुट्टीवर आम्ही गावाला येतो.
काकी, मला सांगा, गणपती अतिशय सुरेख आहे, सुंदर आहे हा गणपती.
सुंदर आहे.
तुम्ही बघा किती सुंदर गणपती आहे बाप्पा.
सुंदर आहे. हो.
तर तुम्ही कुठून आणता गणपती?
हे आम्ही पेंढरावरून.
पेंढरावरून आणता? कट्टा.
कट्टा पेंढरा.
अच्छा, तर मित्रांनो, कट्टा पेंडूरवरनं हे गणपती आहे. मूर्ती अतिशय सुरेख आहे, खूप छान मूर्ती आहे, तुम्ही बघू शकता. आणि हे डेकोरेशन देखील खूप छान ह्यांनी केलेलं आहे. काकी, ह्या वर्षीचं हे तुम्ही जे डेकोरेशन केलेलं आहे ते करण्यामागचं काय कारण आहे? एवढं सुंदर आज डेकोरेशन तुम्ही केलेलं आहे ह्या वर्षी.
हा आपला संतोष चव्हाण आणि अक्षय चव्हाण या दोघांना खूप याची आवड आहे, आम्हाला पण आवड आहे. त्याच्यामुळे ते आवडीसाठी आम्ही असं आपलं चित्र आहे तो सुंदर खूप दिसावा म्हणून आम्ही अशीच सजावट दरवर्षीच करतो.
दरवर्षी तुम्ही वेगळे पण आणता.
हा, वेगळं पण.
ह्या वर्षी विठ्ठल रखुमाईची मूर्ती दिसते, ही बघा.
हा, ते यावर्षी आम्ही
तुम्ही विठ्ठल रखुमाईची मूर्ती आहे, तसेच इथे कृष्ण आहे, गणपती बाप्पा आहे,
कृष्ण. गणपती
भवानी आहे.
शंकर भगवान आहे, ही भवानी आहे, भवानी माता देखील आहे. खूप सुंदर रीतीने ह्या वर्षी तुमचं डेकोरेशन तुम्ही केलेलं आहे, खूप छान आहे. तर वेगळे पण ह्या वर्षी तर तुमच्या डोक्यात अशी काय कल्पना आली की तुम्ही ह्या वर्षी हे डेकोरेशन करावं असं काय वाटलं?
असं मला आम्हाला कसं वाटलं की ह्या वर्षी आम्ही अजून पण खूप मस्त करावा आणि खूप अशी ते देवबाप्पाने आम्हाला खूप अशा आनंदाची एक हे दिली म्हणून आम्ही हे साजरा करतो.
आणि ही विठ्ठल रखुमाईची मूर्ती तुम्ही कुठून, पंढरपूर?
पंढरपूरवरून आणलेली आहे. हा, ते संतोष चव्हाण जातात ना पंढरपूरला दरवर्षी वारी, मग ते घेऊन आले तर छान वाटायला लागले.
पंढरपूरवरून आणली.
म्हटलं इथे लाव, आपल्या गणपतीच्या बाजूला ठेवलं अजून छान वाटायला, म्हणून ते आम्ही तिथे लावलं.
खरंच खूप छान वाटतंय मित्रांनो, बघा तुम्ही ह्यांचं डेकोरेशन खरंच खूप छान आहे. तुम्ही सुद्धा अशा रीतीने तुमच्या गणपती बाप्पा जेव्हा येतात त्यावेळेला डेकोरेशन करू शकतात. खूप छान डेकोरेशन केलेलं आहे, कल्पना देखील छान आहे. तुम्ही बघा, खूप छान रीतीने ह्यांनी केलेलं आहे. सजावट अत्यंत उत्कृष्ट अशी सजावट त्यांची आहे. तुम्हाला देखील तुमचं डेकोरेशन अशा रीतीने किंवा काही वेगळं करून करायचं असेल तर तुम्ही नक्की करू शकता. मला तुम्ही कमेंटमध्ये नक्की तुमची प्रतिक्रिया कळवा. तुम्हाला डेकोरेशन कसं वाटलं ते सुद्धा नक्की कळवा. धन्यवाद.
धन्यवाद. Thank You.
धन्यवाद काकी. Thank you.
कधी येणार? चला.